येवला तालुक्यातील सत्तेगाव शिवारामध्ये उसाच्या शेतात आढळून आलेल्या युवकाच्या खुनाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांनी पूर्ववैमनस्यातून खून केल्याची कबुली दिली आहे. सत्तेगाव ते महालखेडा रोडलगत असलेल्या उसाच्या शेतात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेची माहिती मिळताच येवला तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृत व्यक्तीची ओळख संतोष दत्तात्रय शेळके, दहिवडी, सिन्नर अशी पटली. या गंभीर घटनेची दखल घेऊन नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी तपासासाठी विशेष पथक गठीत करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं काम सुरू केलं. तपासादरम्यान गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून मयत संतोष शेळके हा खुनाच्या दिवशी सायंकाळी दोन अनोळखी व्यक्तींसोबत मोटरसायकलवरून वाकड शिरवाडे गावाच्या दिशेने गेल्याचं समोर आलं. या माहितीच्या आधारे संशयितांची कसून चौकशी करून विशाल रतन बागले आणि गणेश भगवान सोनवणे, दोघेही राहणार चासनई, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान दोघा आरोपींनी खुनाची कबुली दिली असून त्यांनी पूर्ववैमनस्यातून संतोष याला एकांतात नेऊन दगडानं डोक्यात वार करत ठार मारल्याचं उघड झालंय. या खुनामागे वैयक्तिक वाद असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या गुन्ह्याची यशस्वी तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, चालक पोलीस नाईक रवींद्र गवळी तसेच येवला पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस नाईक सचिन वैरागर, सागर बनकर आणि पंकज शिंदे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे.